शेतकरी मित्रांनो नमस्कार. आज आपण शेतीविषयक अतिशय जबरदस्त आणि उपयोगी ठरणारं एक यंत्र अवजार आहे त्याची माहिती तुमच्यासमोर घेऊन आलेलो आहे. तर ह्या यंत्राचं नाव सांगल, किंमतही सांगल, कसं भेटेल हेही सांगल, पण त्याआधी तुमच्या शेतामध्ये कापूस असू द्या, ऊस असू द्या, मिरची, टोमॅटो, वांगी, फळबागा, भाजीपाला, कोणतंही पीक असू द्या, ज्यांचं अंतर 5 फुटाचं आहे दोन ओळींमधलं, त्यामध्ये चालणार आहे जबरदस्त डी फार्म टूलचं पावर विडर. तर याची अधिक माहिती आपण कंपनीचे संचालक आहे सौरभ सर, तर त्यांच्याकडनं जाणून घेऊया. सर नमस्कार, स्वागत आहे तुमचं Milind Bhor आपल्या YouTube चॅनलवर.
साहेब नमस्कार नमस्कार, धन्यवाद साहेब, धन्यवाद.
तर मी आज आलेलो आहे तुमच्या नागपूर इथे डी फार्म टूलमध्ये.
जी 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 बिलकुल बिलकुल बिलकुल
तर शेतकऱ्यांसाठी अधिक सविस्तर माहिती तुम्ही देऊ शकाल.
बिलकुल. नमस्कार शेतकरी मित्रांनो, डी फार्म टूल्स मधून मी सर्व आपल्या सर्वांचं स्वागत करतो. मित्र जी जी हम्म हम्म.
हे जे काय आपलं पावर विडर मशीन आहे डी फार्म टूलचं, तर याचं ॲव्हरेज हे किती आहे?
बघा सर, या मशीनचं जे मायलेज राहते एका घंट्याला 800 ml पासून 1 लिटर राहते.
अरे वा,
मित्रांनो, तोही मायलेज डिपेंड करते आपल्या जमिनीवर. आपल्या जमिनीमध्ये जशी नमी राहील, जसं काही राहील त्याच्या हिशोबाने मायलेज मिळेल. आणि मित्रांनो आणि दादा, आपल्यांना बरेच शेतकऱ्यांची विचारलं होतं त्यांनी की आमच्या जमिनीमध्ये मशीन चालेल का, हा भरपूर शेतकऱ्यांचा प्रश्न राहते.
हो बरोबर.
मित्रांनो, मी तुम्हाला एकच गोष्ट सांगू इच्छितो, जमीन कशी असू द्या, कोणती असू द्या, काही प्रॉब्लेम नाही आहे, मशीन हर जमिनीमध्ये चालेल. फक्त एकच गोष्ट तुम्ही लक्षात ठेवली पाहिजे, जेव्हा मशीन चालवायची आहे त्या टायमाला मशीन वापसा कंडिशनची असली पाहिजे.
नॉर्मल वापसा कंडिशन जरी असली तरी चालणार.
हा, तुम्ही जर म्हणाल की मी खूप कडकमध्ये मशीन चालवतो, साहेब कडकमध्ये तर ट्रॅक्टर पण चालायला खूप त्रास होते. हे तर छोटीशी 7 HP ची मशीन आहे ना. तर जमिनीमध्ये जर नमी असेल, थोडाफार वापसा शेत असेल तर खूप चांगल्या प्रकारे मशीन काम करेल. कारण आपल्याला दिवसभर काम करायचं आहे शेतामध्ये, ना की थोडासा कडक शेतामध्ये चालून थोडासा डेमो दाखवायचा नाही, आपल्याला दिवसभर काम करायचं आहे. म्हणून जर वापसा जर असेल शेत तर खूप चांगल्याने काम करेल.
तर सर आता ही जी काय मशीन आहे तर ही एकदम जबरदस्त मला वाटलेलं आहे.
जी जी जी
पण आता जे काय आपले शेतकरी ही व्हिडिओ पाहत आहात त्यांना कापूस असेल, मिरची असेल, टोमॅटो असेल, वांगी असेल किंवा इतर पिकांमध्ये जे अंतर आहे तर याच्यासाठी लागत असेल चालवण्यासाठी किंवा इतर कामासाठी लागत असेल तर कसं मिळेल?
हम्म हम्म. जी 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 हम्म हम्म बरोबर. हम्म. बघा, याचं जे अंतर राहते, मशीन जर आपल्याला पिकामध्ये चालवायची आहे तर कमीत कमी 2.5 फूट अंतर असलं पाहिजे पिकाचं.
बरोबर
2.5 फूटच्या वर किती असू द्या, काही प्रॉब्लेम नाही. 2.5 फूटच्या जर कमी राहील तर मग कसं आहे, मशीन पीक मोठं झाल्यावर मशीन चालायला प्रॉब्लेम आहे ना.
बरोबर बरोबर
पीक मोठं जेव्हा होते तर झाडं असे समोर येतात, ते फांट्या रोटरमध्ये जाईल किंवा चाकामध्ये जाईल तर नुकसान, पिकाचं नुकसान होऊ शकतं.
बरोबर.
आपण काय होते, आमच्या महाराष्ट्रा आपला आमच्या नागपूर एरियामध्ये, विदर्भामध्ये कपाशीची लागवड खूप जास्त राहते आणि जेव्हा कपाशी लावतो तो सारणी मारायला लागते आम्हाला, सारणी यंत्र जे आम्हाला अशा रेषा मारावं लागतात.
कपाशी
तर हा, तर ते सारणी यंत्र पण आहे आमच्याकडे.
दोन ओळीतलं अंतर ठरवण्यासाठी.
तर ते तुम्ही स्क्रीनवर आता बघू शकता की हे बघा, हे जे सारणी यंत्र आहे हे कशा प्रकारे काम करून राहिलं. हे जे दोन्ही ओळी आहेत, दोन्ही ओळीमधलं अंतर आपण 18 इंची पासून 4 फुटापर्यंत ऍडजस्ट करू शकतो.
तर आता हे घ्यायचं असल्यास तुमचं काही नंबर, पत्ता वगैरे असेल ते एकदा सांगा.
बिलकुल बिलकुल. घेण्याच्या दोन पद्धती आहे मित्रांनो. तुम्ही जर आमच्या नागपूरच्या जवळपासचे असाल तर तुम्ही आमच्या वर्कशॉपमध्ये येऊन, आमच्या शोरूममध्ये येऊन डायरेक्ट मशीन बघून खरेदी करू शकता. जो कोणी मित्र आमच्यापर्यंत येऊ शकत नाही, इथे कॉन्टॅक्ट नंबर येत असेल, ह्या कॉन्टॅक्ट नंबरवर तुम्ही घर बसल्या मशीन मागवू शकता. मशीन मागवण्याची प्रोसेस फार इझी आहे. कंपनीच्या अकाउंटमध्ये 5,000 रुपये जमा करायचे. जेव्हा मशीन तुमच्या जिल्हे किंवा तालुक्याच्या लेवलपर्यंत पोहोचेल तेव्हा बाकीची रक्कम देऊन तिथून मशीन सोडून घ्यायची. आणि मित्रांनो, जिल्ह्या तालुक्यापर्यंत मशीनची डिलिव्हरी एकदम फ्री आहे, डिलिव्हरीचे पैसे लागणार नाही. मित्रांनो, जर काही आणखी माहिती करून घ्यायचं असेल मशीनबद्दल किंवा माझ्याकडे भरपूरशा अटॅचमेंट आहे, भरपूरशा मशिनरीज आहे, त्याची जर किंमत माहिती करून घ्यायची असेल तर इथे कॉन्टॅक्ट नंबर येत असेल, ह्या कॉन्टॅक्ट नंबरवर तुम्ही आम्हाला कॉल करून मशीनची अधिक माहिती घेऊ शकता किंवा हाच व्हॉट्सअप नंबर सुद्धा आहे, इथेही तुम्ही माहिती घेऊ शकता.
तर शेतकरी मित्रांनो, ही जर आपली माहिती तुम्हाला आवडली असेल, अजूनही Milind Bhor यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं असेल, नक्की सबस्क्राईब करायचंय. आणि तुम्ही ही आपली व्हिडिओ कुठून पाहतात, कोणत्या तालुक्यातून, जिल्ह्यातून, गावातून पाहतात, कमेंट्स करा, मला अजिबात विसरायचं नाही. धन्यवाद.
धन्यवाद.
जय जवान, जय किसान.
जय जवान, जय किसान.